नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दर आठवड्यात टी आर पीच्या शर्यतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता प्रेक्षकांप्रमाणे मालिकांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना देखील असते. स्टार प्रवाह, झी मराठी, कलर्स मराठी या वाहिन्यांमध्ये टी आर पीच्या शर्यतीत अव्वल राहण्यासाठी नेहमीच चढाओढ सुरू असते. गेल्या काही वर्षापासून स्टार प्रवाह वाहिनी टी आर पीमध्ये आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाहची ठरलं तर मग ही मालिका गेली दीड वर्षे टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या स्थानावर आहे. या मालिकेने सगळे रेकॉर्ड्स मोडत आपलं स्थान कायम ठेवलं आहे. तर या मागोमाग कलाच्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा दुसऱ्या स्थानी नंबर लागतो. अनुक्रमे तिसऱ्या आणि चौथ्या स्थानी या आठवड्यात प्रेमाची गोष्ट आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकांची वर्णी लागली आहे. यापैकी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने सोळा जून रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. याऐवजी वाहिनीवर लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वेची थोडं तुझं थोडं माझं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्याचा टी आर पी पाहून या नव्या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर जादू केली नाही. शिवानीचं पुनरागमन यशस्वी ठरलं की नाही या सगळ्या प्रश्नांचा उलगडा होईल. टी आर पीच्या यादीत नेहमीप्रमाणे स्टार प्रवाहाचं वर्चस्व कायम आहे. टॉप टेनमधल्या सगळ्या याच वाहिन्यांच्या मालिका आहेत, परंतु सगळ्यात झी मराठीच्या नव्याने चालू झालेल्या मालिकांनी झेप घेतली आहे. या आठवड्यात शिवा आणि पारू या दोन मालिका अनुक्रमे पंधराव्या आणि सोळाव्या स्थानावर आहेत. यापूर्वी या मालिका रेटिंगमध्ये आणखी खाली होत्या, त्यामुळे यांचं रेटिंग आता आधीच्या तुलनेने सुधारलं आहे. टी आर पी रिपोर्ट पाहून स्पष्ट होत आहे असं. टॉप टेन मालिकांची यादी अशाप्रमाणे आहे. नंबर एकवर आहे ठरलं तर मग. नंबर दोनवर आहे लक्ष्मीच्या पावलांनी. नंबर तीनवर आहे प्रेमाची गोष्ट. नंबर चारवर आहे तुझेच मी गीत गात आहे. नंबर पाचवर आहे घरोघरी मातीच्या चुली. नंबर सहावर आहे येड लागलं प्रेमाचं. नंबर सातवर आहे ठरलं तर मग रविवार महा एपिसोड. नंबर आठवर आहे अबोली. नंबर नऊवर आहे साधी माणसं आणि नंबर दहावर आहे मन धागा धागा जोडते नवा. या दरम्यान आई कुठे काय करते या मालिकेचा टी आर पीसुद्धा स्लॉटमध्ये बदल केल्यापासून कमी झाला आहे. आता ही मालिका दुपारी प्रसारित केली जाते. याआधी ही मालिका टॉप पाचमध्ये असायची. याशिवाय झी मराठीच्या तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचा टी आर पीसुद्धा आधीच्या तुलनेत कमी झाला आहे.
काही महिन्याआधी ही मालिका टॉप पंधरामध्ये असायची, परंतु आता चित्र बदललं आहे. आता पुढच्या आठवड्यात शिवानी सुर्वेच्या नव्या मालिकेमुळे टी आर पीवर काय परिणाम होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्याला ही मालिकांची अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.